नमस्कार, मी Arvind Athalye. आज पुन्हा एक वेगळा विषय मी या चॅनलवर आणतो आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर, विनायक दामोदर सावरकर. सावरकरांच्या विचारांची या समाजाला सध्या अतिशय गरज आहे आणि हे विचार आणि त्यांचं चरित्र, वेगवेगळ्या विषयावर त्यांची मतं समाजाला आज अत्यंत आवश्यक आहे. जो जातीभेद मोठ्या प्रमाणात आहे, एकमेकांच्या विषयी दुरावा जो वाढतो आहे समाजामध्ये, हा कमी होण्यासाठी सावरकरांचे अतिशय प्रक्षोभक आणि वैचारिक अतिशय चांगली दृष्टी त्यांना होती. त्या काळात त्यांनी ती राबवण्याचा प्रयत्न केला आणि ही आज त्याची कशी आवश्यकता आहे याचा आपण परिचय करून घेणार आहोत. आपल्या शेजारी बसले आहेत श्री विनय वाटवे. हे आहेत सांगलीचे, MCom झाले आहेत, CA IIB झालेले आहेत. बँकांमध्ये नोकरी करून रिटायर होऊनही आता त्यांना 25 वर्ष होऊन गेली आहेत. परंतु सावरकरांविषयी त्यांचा अतिशय तगडा अभ्यास आहे आणि त्यांचे विचार, त्यांच्या तोंडून वेगवेगळ्या विषयाचे विचार आपणाला ऐकवावेत अशी इच्छा आहे. तर विनयरावजी, सावरकरांचं थोडक्यात चरित्र पहिले तुम्ही सांगितलं तर ते दर्शकांना अतिशय उपयोगी होईल.
सावरकरांचं चरित्र सांगायचं म्हटलं तर त्यांचा जन्म झाला 28 मे 1883 साली नाशिकजवळ एक छोटंसं गाव आहे भगूर म्हणून, तिथं झाला. लहानपणापासून अतिशय कुशाग्र बुद्धिमत्ता असल्यामुळं घरामध्ये जे काय सापडेल त्याचं ते वाचन करीत असत आणि नुसतं वाचन करीत नसत तर त्याच्यावर स्वतःचं मनन पण करीत असत. त्यामुळे घरी येणारी वर्तमानपत्र वाचणं, घरात असणारे ग्रंथ वाचणं हे सगळ्या गोष्टी ते करत होते. कालांतरानं त्यांची आई गेली, त्यांचे वडील गेले आणि त्यांचा जो मोठा भाऊ होता बाबाराव सावरकर, त्यांच्यावर घराची सगळी जबाबदारी पडली. मग हे कुटुंब सगळं नाशिकला आलं आणि नाशिकमध्ये सावरकरांनी आपलं शालेय सगळं जीवन व्यतीत केलं. त्यानंतर 1897 साली म्हणजे 22 जून 1897ला एक पुण्याला महत्त्वाची घटना घडली आणि त्या घटनेनं सावरकरांचं सगळं जीवनच बदलून गेलं. त्याच्या अगोदर देव, देश, धर्म ह्याच्याबद्दल त्यांची जी काय आस्था होती, कळकळ होती, त्यांच्या मनात एक जी खळबळ चालू होती की आपण काहीतरी करायला पाहिजे, त्याला मूर्त स्वरूप येत नव्हतं, एक ध्येय त्यांना सापडत नव्हतं. पण 22 जून 1897ला रँडचा वध चाफेकर बंधूंनी केला आणि दामोदर चाफेकर ज्यावेळी फाशी गेले त्यावेळी 1898ला सावरकरांनी आपल्या घरातल्या अष्टभुजा देवीपुढं एक प्रतिज्ञा केली आणि ती प्रतिज्ञा अतिशय प्रसिद्ध आहे. ती थोडक्यात प्रतिज्ञा अशी आहे की ह्या देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन आणि या युद्धात विजयी होऊन मी शिवाजीसारखा माझ्या मातृभूमीच्या मस्तकावर विजयाचा किरीट ठेवीन किंवा चाफेकरांसारखं मी बलिदान करीन.
आणि ही नुसती प्रतिज्ञा करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या घटकेपर्यंत ही प्रतिज्ञा पाळलेली आहे. म्हणजे काही वेळेला आपण नुसती प्रतिज्ञा करतो, नंतर विसरून जातो, पण तसं त्यांनी केलेलं नाही. आयुष्यभर त्यांनी ही प्रतिज्ञा पाळलेली आहे. त्यामुळे ही प्रतिज्ञा केल्यानंतर त्यांच्या प्रत्यक्ष कार्याला सुरुवात झाली आणि पहिल्यांदा त्यांनी म्हस्कर आणि बागे हे त्यांचे वयानं खूप मोठे होते, त्यांच्याबरोबर राष्ट्रभक्त समूह नावाचा एक गट त्यांनी स्थापन केला. त्या गटाचंच नंतर मित्रमेळा आणि अभिनव भारतात त्यांनी रूपांतर केलं. 1901 साली सावरकरांचं लग्न झालं. आता ह्या लग्नामध्ये काय झालं की जव्हारचं जे संस्थान होतं तिथं जे दिवाण होते भाऊसाहेब चिपळूणकर म्हणून, तर त्यांच्या मुलीबरोबर, तिचं नाव यशोदा होतं आणि नंतर ती माई सावरकर झाली, तर त्यांच्याबरोबर त्यांचं 1901 साली लग्न झालं. आणि ह्या भाऊसाहेब चिपळूणकरांनी सावरकरांच्या शिक्षणाचा सर्व खर्च उचलण्याचं मान्य केलं. त्यामुळं 1901 साली ज्यावेळी सावरकर पुण्याला आले फर्ग्युसन कॉलेजमध्ये, तेव्हापासून त्यांचा जो सगळा खर्च आहे तो त्या भाऊसाहेबांनी उचलला. 1905 साली म्हणजे 7 ऑक्टोबर 1905ला ज्यावेळी दसरा होता त्यावेळी सावरकरांनी इथं भारतामधली पहिली परदेशी कपड्यांची होळी केली. आणि त्यावेळी स्वतः टिळक उपस्थित होते, शिवरामपंत परांजपे उपस्थित होते आणि त्या धगधगत्या होळीपुढं ह्या सगळ्यांची मोठी प्रखर भाषणं झाली. आणि त्यावेळी टिळकांनी सावरकरांना एक सावधगिरीचा इशारा दिला की इथं कोणतरी पहाऱ्यावर बसवा या शेकोटीजवळ, नाहीतर इंग्रज त्याचा दुरुपयोग करतील आणि सगळा दोष तुमच्यावर टाकतील. म्हणून सावरकरांनी आपले विश्वासू लोक तिथं ती जी शेकोटी होती ती पूर्ण होळी पूर्ण विजेपर्यंत तिथं आपले ते लोक ठेवले आणि अशा तऱ्हेने ती परदेशी कपड्यांची होळी सगळ्या भारतामध्ये गाजली. पण त्याचा परिणाम असा झाला की सावरकर ज्यावेळी फर्ग्युसन कॉलेजमध्ये होते तिथं जे प्रिन्सिपॉल होते, प्राचार्य होते परांजपे, रँगलर परांजपे म्हणत होते त्यांना, त्यांनी त्यांना दंड केला आणि त्यांना वसतिगृहातनं काढून टाकलं. पण तो दंड सावरकरांनी भरला, पण त्यांचं कार्य मात्र पुढं चालू राहिलं. पुढं 1906 साली सावरकर गेले इंग्लंडला. तिथं त्यांना बॅरिस्टर व्हायचं होतं आणि प्रत्यक्ष इंग्रजांच्या राजधानीमध्ये त्यांना आपला हा सगळा लढाच पुढं चालू ठेवायचा होता. 1906 साली त्यावेळी ते लंडनला निघाले, त्यावेळी त्यांना एक जो मुलगा झालेला होता त्याचं नाव होतं प्रभाकर, तो एक 8-9 महिन्याचा होता. त्यावेळी सावरकरांनी आपल्या पत्नीला सांगितलं की ह्याला देवी काढून घ्या, नाहीतर तो देवाकडं जाईल. हे दुर्दैवाने गोष्ट खरी झाली 1909 साली ज्यावेळी तो प्रभाकर वारला. त्यानंतर सावरकर इंग्लंडमध्ये आले, इंडिया हाऊसमध्ये राहायला लागले. म्हणजे श्यामजी कृष्ण वर्माने जे एक वसतिगृह स्थापन केलं होतं तिथं ते राहायला लागले आणि मग त्यांच्याभोवती सगळे हा गट जमायला लागला. त्यामध्ये मदनलाल धिंगरा होता, ज्ञानचंद वर्मा होते, असे बरेच लोक तिथं जमा झाले. पण त्यांचे उजवे हात म्हणून जे मानले जात होते ते होते VVS Iyer.
ते दक्षिणेकडले होते, ते तिथं होते. असा त्यांच्या भोवती गट जमला. त्यांची दर आठवड्याला भाषणं व्हायची, सावरकर स्वतःचे विचार मांडायचे आणि अशा तऱ्हेने तिथल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये त्यांनी एक स्वातंत्र्याचा स्फुल्लिंग पेटवायला सुरुवात केली. आता ह्याचा परिणाम हळूहळू कसे दिसायला लागले की कुणी जर आपला अपमान केला तर पूर्वी हे हिंदी लोक सगळे ऐकून घेत होते, पण आता त्यांना थप्पड मारणं गोऱ्या माणसाला इथपर्यंत त्या विद्यार्थ्यांनी ही प्रगती केलेली होती त्या ह्याच्यामध्ये. 1909 साली काय झालं की बाबाराव सावरकरांना 1908 साली जूनमध्ये अटक झाली आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. त्याचा प्रतिशोध म्हणून मदनलाल धिंगरानं 1 जुलै 1909 साली कर्जन वायलीचा वध केला प्रत्यक्ष इंग्लंडमध्ये.
वा.
आणि ही गोष्ट अतिशय खळबळजनक ठरली की प्रत्यक्ष इंग्लंडच्या राजधानीमध्ये एक भारतीय मनुष्य येतो आणि एका मोठ्या माणसाचा वध करतो इथं. ही गोष्ट फार खळबळजनक झाली आणि त्यावेळी हिंदुस्थानी स्वातंत्र्याचा प्रश्न सगळ्या जगाच्या लक्षात यायला लागला. मदनलाल धिंगरांच्यावरती अभियोग चालला, त्यांना 17 ऑगस्टला फाशी दिलं गेलं. त्यानंतर पोलिसांचा ससेमिरा सावरकरांच्या मागे लागला की ह्यांनीच त्याला प्रवृत्त केलेलं आहे म्हणून. म्हणून सावरकरांना इतका मानसिक त्रास झाला की ते आपले एक सहकारी होते निरंजन पाल म्हणून, त्यांच्याबरोबर ब्रायटनच्या किनाऱ्यावरती, सागर किनाऱ्यावरती गेले. तिथं गेल्यानंतर समोर मोठा समुद्र पसरलेला होता, अनेक इंग्रज स्त्री पुरुष तिथं अतिशय स्वच्छंदपणे विहार करत होते. म्हणजे स्वातंत्र्य काय असतं हे त्या माणसांच्याकडे बघितल्यानंतर समजत होतं. त्यावेळी सावरकरांना अतिशय आपल्या मातृभूमीचे तीव्र इच्छा निर्माण झाली आणि त्यांच्या मुखातून ने मजसी नाही हे गाणं सुरू झालं आणि त्यांनी तिथंच ते गाणं कंपोज केलेलं आहे. त्या गाण्याची जी पार्श्वभूमी होती किंवा काय ते गाणं म्हणत असताना कशी परिस्थिती होती हे निरंजन पालनी स्वतः लिहून ठेवलेलं आहे.
बर.
<clears throat> त्यानंतर सावरकर पॅरिसला गेले कारण त्यांची प्रकृती बिघडलेली होती. पण तिथं गेल्यानंतर त्यांना जाणवायला लागलं की आपले सगळे सहकारी इंग्रजांच्या जुलमाखाली भरडले जात आहेत आणि आपण मात्र एका सुरक्षित स्थळी थांबलेले आहोत. ही त्यांना कल्पना काही सहन होईना आणि श्यामजी कृष्ण वर्मा असतील, मॅडम कामा असतील, ह्यांचा सगळ्यांचा विरोध डावलून ते इंग्लंडमध्ये परत यायला निघाले. त्यांना सगळ्यांनी सांगितलं होतं की तुम्ही इंग्लंडमध्ये गेला तर तुम्हाला अटक होईल, पण ती जो धोका होता तो पत्करून ते इंग्लंडमध्ये परत आले आणि त्यांना 13 मार्च 1910 रोजी इंग्लंडच्या व्हिक्टोरिया स्थानकावरती अटक झाली. तिथपासून त्यांचा जो तुरुंगवास सुरू झाला तो 6 जानेवारी 1924पर्यंत चालू होता. म्हणजे 13 मार्च 1910 ते 6 जानेवारी 1924 इतका प्रदीर्घ काळ त्यांनी ह्या तुरुंगवासामध्ये घालवलेला आहे. त्यानंतर त्यांच्यावरती अभियोग चालवायचं ठरवून त्यांना भारतात पाठवायचं ठरवलं आणि ज्यावेळी भारतात पाठवायचं त्यांना ठरवलं ब्रिटिशांनी, त्याचवेळी सावरकरांनी असं मनाशी पक्कं केलं होतं की आपण मध्ये कुठेतरी निसटायचा प्रयत्न करायचा. पण त्याच्या अगोदर सावरकरांच्या सहकार्यांनी तिथे जे आयरिश बंडखोर होते त्यांच्या साहाय्यानं सावरकरांची सुटका करायचा प्रयत्न केला, पण तो दुर्दैवानं सफल झाला नाही. पण तो प्रयत्न सावरकरांनी मार्सेलिसला केला. ती तारीख होती 8 जुलै 1910. वेळ सकाळची होती 6 वाजताची. सावरकर टॉयलेटमध्ये गेले आणि त्यांनी ते जे पोर्ट होल होतं ते उघडून त्यातनं आतनं बाहेर उडी मारली. आता त्या पोर्ट होलची जी गोल व्यास होता त्याचा तो 12 इंचाचा होता आणि यांची छाती होती 32 इंचाची. पण त्यांचं इथलं सगळं असे रक्त येत होतं त्यांचं, तसेच त्यांनी त्या समुद्रात उडी मारली. समोर जो फ्रान्सचा किनारा होता तो एक साधारण 10-15 फुटावरच होता, जास्त नव्हता. ते तिथं गेले आणि वरती चढून ते पळायला लागले. तोपर्यंत ह्या इंग्रज लोकांनी त्यांचा पाठलाग केला. तिथं जो फ्रेंच पोलीस होता पास्की म्हणून, त्याला त्यांनी लाच दिली आणि ते सावरकरांना पकडून घेऊन परत आले. आणि त्यानंतर मात्र सावरकरांचा छळ सुरू झाला. तोपर्यंत तुलनात्मकदृष्ट्या सावरकरांचे असे स्वतंत्र होते, पण त्यानंतर मात्र त्यांचे हातापायात बेड्या घातल्या गेल्या. रात्रभर त्यांना झोप येऊ नये म्हणून ते केबिनचा दिवा तसाच चालू ठेवला जायचा आणि धमक्या यायला लागल्या की आम्ही तुम्हाला कधीही मारू. मग त्याच्यातनं आपलं मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी तिथे एक कविता रचली. त्या कवितेचं नाव आहे अनादि मी अनंत मी अवध्य मी भला. म्हणजे ह्याच्यात गीतेचं सगळं तत्त्वज्ञान त्यांनी लिहिलेलं आहे. आणि तो कवचमंत्र त्यांनी लिहिल्यानंतर त्यांचं मनोबल वाढलं आणि त्यांनी त्या शिपायांना सांगितलं की मी माझ्या घरावरती तुळशीपत्र ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही जर असा काही अतिप्रसंग केलात तर तुमच्यापैकी 1-2 जणांना मारल्याशिवाय मी मरणार नाही, ते तुम्ही तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते. म्हणल्यावर मग ते जरासे घाबरले. मग अशा तऱ्हेनं ते भारतात त्यांना आणलं गेलं आणि भारतात त्यांच्यावरती अभियोग चालवला गेला आणि त्यानंतर त्यांना 2 जन्मठेपेची शिक्षा दिली. म्हणजे 25-25 वर्षाच्या 2 शिक्षा त्यांना झाल्या. त्यांना शिक्षा झाली डिसेंबर 1910 साली आणि त्यांच्या सुटकेचं जे तारीख होती ती होती 24 डिसेंबर 1960.
वा
म्हणजे 1910 ते 1960, 50 वर्षाचा तो जन्मठेपेचा कालखंड होता. आणि तो भोगण्यासाठी त्यांना पाठवलं गेलं अंदमानमध्ये. आणि अंदमानमध्ये जर आपण आजसुद्धा गेलो तरी तिथलं जे एकूण कराल परिस्थिती आहे ती आपल्या डोळ्यासमोर येते ना, आपण सुद्धा घाबरतो की इथं आपण कसं राहायचं. त्या अंदमानमध्ये सावरकर जवळजवळ 10 महिने राहिलेले, 10 वर्ष राहिलेले आहेत. म्हणजे 1911 ते 2 मे 1921 पर्यंत सावरकर त्या जेलमध्ये होते. मग तिथं कोलू पिसणं किंवा हातची म्हणजे हात सक्त मजुरी ज्याला म्हणतात ते नारळाचे हे काढणं, हे सगळे ते काम ते करत होते. पण एवढं करत असून सुद्धा त्यांनी त्या अंदमानच्या भिंतीवरती जवळजवळ 6000 ओळींचं काव्य लिहिलेलं आहे.
वा
त्यामध्ये कमला काव्य हे फार प्रमुख मानलं जातं. मग आता ते कसं करत होते तर इतर वेळी तर काय करता येत नव्हतं, कारण त्यांच्यावर पहारा होता. म्हणून ते रात्री कोळसा असेल किंवा एखादा अणकुचीदार काटा असेल किंवा एखादा खिळा असेल, त्यांना भिंतीवर ते लिहायचे, ते पाठ करायचे. असे ते दररोज प्रत्येक ते जे मागचं लिहिलेलं आहे ते पाठ करायचं, असं करत ते पाठ करत राहिले. आता आपण कधी सुटणार त्याची त्यांना गॅरंटी नव्हती. मग आता हे काव्य बाहेर जायचं कसं, तर त्यांच्याबरोबर एक जो सहकारी होता की ज्याला 10 वर्षाची शिक्षा झालेली होती, तो एक हिंदी पत्रकार होता. त्याला त्याने मराठी शिकवलं, त्याच्याकडे ते सगळं काव्य पाठ करून घेतलं. आणि तो मनुष्य ज्यावेळी बाहेर आला त्यावेळी तो त्यांचे जे धाकटे बंधू होते नारायणराव सावरकर त्यांच्याकडे गेला, त्यानं ते काव्य सगळं त्यांना म्हणून दाखवलं, त्यांनी ते लिहून घेतलं आणि मग सावरकर अंदमानमध्ये असतानाच त्यांनी ते प्रसिद्ध केलं.
बर.
तर एकूण त्यांचं जे काव्य म्हणजे एकूण जे साहित्य आहे ते 10-11 हजार ओळींचं आहे. त्यातल्या 6,000 ओळी त्यांनी अंदमानमध्ये लिहिल्या आहेत.
बर.
म्हणजे हे एक चमत्कारच आहे की तुम्ही इतके श्रम करता, इतके कष्ट हे करता. म्हणजे एकदा तर कोलू फिरताना त्यांना चक्कर आली आणि त्यांना काही समजेच ना की आपण कुठं आहे काय वगैरे. मग 2-3 मिनिटांनी त्यांना शुद्ध आली की हे कायच वगैरे चालले ते. त्यावेळी त्यांना मात्र आत्महत्येचा पहिला आकर्षण झाला की इथं आत्महत्या करावी, आता सगळं संपलेलं आहे. पण आत्महत्या करताना पुन्हा त्यांच्या मनात विचार आला, कारण तो दिवस होता म्हणून त्यांच्या मनात पुन्हा विचार आला की तुला मारायचं होतं नव्हतं म्हणून त्यांनी तुला इथं आणले का, तर तू त्यांचं जे कार्य आहे ते स्वतःहून कशाला करून घेतोस, त्यापेक्षा एक असं कार्य कर आणि मग मर. त्यावेळी मग त्यांचं ते शांत झाले आणि मग त्यांनी आत्महत्येचा विचार सोडून दिला. म्हणजे त्यांना आत्महत्याचे विचार एकूण 3 वेळा आले. एकदा मार्सेलसून धरले गेल्यानंतर एडनच्या बंदरात त्यांना जे एका पिंजऱ्यात बंद करून ठेवलेलं होतं त्यावेळी त्यांना आत्महत्या करावीशी वाटली. दुसरं अंदमानमध्ये, आणि तिसरं नंतर ज्यावेळी त्यांना रत्नागिरी जेलमध्ये पुन्हा ठेवलं त्यावेळी त्यांना आत्महत्येचं आकर्षण वाटलेलं आहे. म्हणजे आत्महत्येचं आकर्षण सावरकरांच्या सारख्या माणसाला वाटावं यावरून तिथल्या हालाची आपल्याला कल्पना येते. त्यांच्याबरोबर इंदुभूषण राय नावाचा जो एक बंगाली क्रांतिकारक होता त्यानं 2 वर्षामध्येच आत्महत्या केली. उल्हासकर दत्त म्हणून होता तो वेडा झाला. तर अशी तिथली एक भयानक परिस्थिती होती. सावरकर तरी ते कष्ट सोसत होते आणि ज्यावेळी अशी परिस्थिती आली की सावरकर आता बहुतेक काही राहत नाही, त्यांना ते तापानं ग्रासलेलं होतं, सगळे विचारशक्ती सगळी क्षीण झालेली होती. त्यावेळी सरकारनं त्यांना भारतात पाठवायचं ठरवलं आणि मग 1921 साली सावरकरांना भारतात आणलं गेलं. मग तिथं रत्नागिरीचा जेल, मग तिथनं येरवड्याचं जेल, अशी आणि 3 वर्ष गेली. आणि 6 जानेवारी 1924ला सावरकरांना 2 अटीवरती मुक्त केलं गेलं. त्या 2 अटी कुठल्या होत्या की रत्नागिरी जिल्हा सोडायचा नाही आणि दुसरं राजकारणात भाग घ्यायचा नाही. तर सावरकर रत्नागिरीत आले 8 जानेवारी 1924ला आणि तिथून ते पूर्ण मुक्त होईस्तोपर्यंत म्हणजे 10 मे 1937पर्यंत रत्नागिरीतच होते. या रत्नागिरीच्या काळात त्यांनी जे समाजकारण केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे, जे आजसुद्धा आपल्याला उपयोगाचं आहे. तर त्या समाजकारणामध्ये त्यांनी अस्पृश्यता ही रत्नागिरीसारख्या एका सनातनी एका मागासलेल्या भागामध्ये पूर्णपणे नष्ट करून दाखवलेली आहे. तर त्यांचं हे जे कार्य आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे.
10 मे 1937ला पूर्ण मुक्त झाल्यानंतर त्यांनी हिंदू महासभा जी होती त्यात प्रवेश केला आणि त्याचं 6 वर्ष त्यांनी अध्यक्षपद भूषवलं, म्हणजे 1943पर्यंत. पण तोपर्यंत मात्र नंतर त्यांना ती प्रकृती साथ देईना आणि त्यांनी ते अध्यक्षपद सोडलं. 1945 साली त्यांना हृदयविकाराचा एक मोठा झटका झाला आणि त्यांना 3 महिने वालचंदनगरमध्ये ठेवलं गेलं विश्रांतीसाठी. त्यानंतर ते पुन्हा आले. आल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळणार हे आता उघड झालेलं होतं, कारण महायुद्ध सगळं संपलेलं होतं, पण तरीसुद्धा ब्रिटिशांचं सगळं सामर्थ्य खच्चीकरण झालेलं होतं. आणि म्हणून ॲटलीनी पार्लमेंटमध्ये अशी घोषणा केली की आम्ही हिंदुस्थानला स्वातंत्र्य देतोय, त्याची कारणं 2 आहेत. एक की हिंदी सैन्य आमच्याशी एकनिष्ठ नाही आणि दुसरं भारताला ताब्यात ठेवण्याएवढं इंग्रज सैन्य आम्ही ठेवू शकत नाही. त्यामुळे या 2 कारणासाठी आम्ही भारताला स्वातंत्र्य देतोय. म्हणजे आपण आज जे प्रचार ऐकतो की ह्याच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं, ह्यांच्यामुळे मिळालं, पण स्वतः ब्रिटिश पंतप्रधानांनी हे कबूल केलेलं आहे की हे स्वातंत्र्य आम्ही ह्या 2 कारणासाठी भारताला देतोय. अशा तऱ्हेनं 15 ऑगस्टला भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्यानंतर दुर्दैवानं 30 जानेवारी 1948ला महात्मा गांधींची हत्या झाली आणि त्या हत्येच्या प्रकरणात सावरकरांना एक आरोपी म्हणून पकडण्यात आलं. सावरकरांना अटक झाली 4 फेब्रुवारी 1948ला. त्यांच्यावर पूर्ण खटला चालला आणि न्यायाधीशांनी त्यांची पूर्ण निष्कलंक निर्दोष मुक्तता केलेली आहे. ती तारीख होती 10 फेब्रुवारी 1949. म्हणजे जवळजवळ वर्षभर त्यांनी हा कारावास भोगला. मुक्त झाल्यानंतर पुन्हा 50 साली ज्यावेळी लियाकत अली खान पाकिस्तानचे येणार होते त्यावेळी सावरकरांना पुन्हा बेळगावच्या तुरुंगामध्ये वर्षभर तुरुंगात ठेवण्यात आलं. म्हणजे स्वातंत्र्यानंतर सुद्धा सावरकरांनी 2 वेळा हा तुरुंगवास भोगलेला आहे. आणि त्यानंतर मात्र त्यांची प्रकृती अतिशय क्षीण झाली, त्यांना बोलवत नव्हतं, पण तरीसुद्धा टिळक जन्म शताब्दी यायची त्यावेळी त्यांनी त्याचं भाषण केलं. 1952 साली त्यांनी आपले जी अभिनव भारत संघटना होती ती विसर्जित केली, कारण ते म्हणले आता स्वतंत्र भारतामध्ये अशा सशस्त्र ज्या हे आहेत गट आहेत त्यांचं स्थान काही नाही आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःच ती विसर्जित केली. टिळक पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनी पुण्याला भाषण केलं आणि मग मात्र त्यांनी आपले सगळे जाहीर कार्यक्रम थांबवले. 1963 साली त्यांची जी पत्नी होती माई सावरकर, त्यांचं निधन झालं. त्यानंतर सावरकरसुद्धा असे पलंगावर पडूनच असायचे, कारण त्यांना काही होत नव्हतं. तर ज्यावेळी त्यांना असं जाणवलं की आता आपलं कार्य संपलेलं आहे, आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्या शरीराचा त्याग केला पाहिजे. पण आता हा त्याग करत असताना कसा करायचा, तर त्यांनी त्यांचे जे कार्यवाह होते बाळाराव सावरकर त्यांना असं सांगितलं की मी सगळं लिहून ठेवीन, तुला अजिबात काही प्रश्न निर्माण होणार नाही, समस्या निर्माण होणार नाही. पण तरीसुद्धा सावरकरांनी 2-3दा जो प्रयत्न केला की समुद्रकिनाऱ्यावरती गेले आणि तसंच ते जलसमाधी घेणार होते.
पण तिथं बरेच लोक असल्यामुळं तो प्रसंग टळला. मग शेवटी सावरकरांनी ठरवलं की हे बाहेरचं आपल्याला काही असं प्राण देता येत नाही आहे, तर त्यांनी प्रायोपवेशन करून आपलं प्राण त्यागायचं ठरवलं. आणि 1 फेब्रुवारीपासून त्यांनी सगळं अन्न पाणी त्याग केलं, नुसत्या पाण्यावरती राहिले. डॉक्टरांनी त्यांना ज्या ज्यावेळी सलाईनमधनं काहीतरी औषधं द्यायचा प्रयत्न केला, व्हिटॅमिन द्यायचा प्रयत्न केला, त्यांच्या ते लगेच लक्षात आलं आणि त्यांनी ते काढून टाकलं. त्यांची जी मुलगी होती प्रभात म्हणून, तिच्यावर त्यांचा फार जीव होता. तिचं तरी ते ऐकतील म्हणून लोकांनी प्रयत्न केला, पण त्यांनी सांगितलं की आता सगळे प्रयत्न निष्फळ आहेत, मी हे निर्धार केलेला आहे आणि मी हे शरीर आता त्यागणार आहे. असं झाल्यानंतर 26 फेब्रुवारी 1966ला सावरकरांनी आपलं देहविसर्जन केलं सकाळी 11:10. आणि अशा तऱ्हेनं फक्त त्यांचे डोळे उघडे होते आणि त्या उघड्या डोळ्यांनी त्यांनी आपला प्राण त्याग केलेला आहे. मोठी मिरवणूक निघाली आणि त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की माझा जो देह आहे तो विद्युत दाहिनी तुम्ही दहन करा त्याचं. म्हणजे 20व्या शतकामध्ये अशी सूचना देणारा हा एकमेव नेता आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. बाकीच्यांचे आपण वर्णनं वाचतो ना की माझी रक्षा इथं टाका तिथं टाका, असं त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. त्यांनी दुसरी एक सूचना केली की माझ्या निधनानिमित्त कोणी हरताळ पाळू नका, लोकांचा त्याच्यामध्ये इनकन्व्हिनियन्स होतो, त्यामुळे ते तुम्ही पाळू नका. असे मेल्यानंतर सुद्धा आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये अशी त्यांची वृत्ती होती. अशा तऱ्हेनं त्यांनी हे आपलं जीवन संपवलं. म्हणजे त्यांचं जीवन जसं अलौकिक होतं तसा त्यांचा मृत्यू देखील अलौकिक होता.
अलौकिक होतं.
हे सावरकरांचं थोडक्यात चरित्र आहे.
पहा, म्हणजे सावरकरांविषयी मी का आज मुद्दाम हा विषय घेतला याचं कारण हे की या काळामध्ये सावरकरांच्या विचारांची गरज आहे. वेगवेगळ्या त्या सावरकरांच्या चरित्राचे पैलू आपण इथून पुढे घेणार आहोत. आणि वीर जसा आहे, वीरमरण हा पूर्णपणे मुक्त होऊ शकतो असं आपल्या शास्त्रात म्हणलेलं आहे, तसं त्यांनी वीरमरण घेतलेलं आहे. आणि या प्रकारचं चरित्र आणि चारित्र्य, देशभक्ती कशी असावी, त्याचे वेगवेगळ्या प्रसंगातून जाताना त्यांनी कसं तोंड दिलं आणि धार्मिक भावना त्यांच्या कशा आहेत, कोणत्या आहेत, त्यांचे सामाजिक विचार कोणते आहेत, त्यांचे राजकीय विचार कोणते आहेत, हे सगळं आपण एक एक पैलू त्यांचा आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. ते या क्षणी आता मी तुमचा निरोप घेतो. पुढच्या भाषणामध्ये त्यांचे इतर अनेक पैलू निरनिराळ्या भाषणांमध्ये आपल्यासमोर येतील याविषयी मला खात्री आहे. विनयराव, तुम्ही आलेत, मी अतिशय तुमचा सर्वांतर्फे मी आभार मानतो.
हे आभार.
आपण पुढे पुन्हा बोलूया. नमस्कार.
नमस्कार.